पिंपळनेर एज्युकेशन सोसायटी संचालित विद्या शाखांवरील वक्तृत्व विजयी स्पर्धकांचे सादरीकरण, पारितोषिक वितरण को- सोहळा, कोनशिला अनावरण व्याख्यान संपन्न. पिंपळनेर एज्युकेशन सोसायटी संस्थेचे आद्य संस्थापक कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील उर्फ कैलासवासी परमपूज्य बंडू बापूजी यांच्या चौवेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त कर्मवीर आ मा पाटील विद्यालय पिंपळनेर येथे संस्थेच्या विविध शाखांवरील वक्तृत्व विजयी स्पर्धकांचे सादरीकरण, पारितोषिक वितरण सोहळा, कोनशिला अनावरण व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर I am Bhadade यांनी अध्यक्षस्थान भूषविले. प्राचार्य बी एस पाटील, जिजामाता महाविद्यालय नंदुरबार यांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेत प्रथम क्रमांक रुपाली कन्हैयालाल चौधरी पाच हजार एकशे एक रोख बक्षीस, द्वितीय क्रमांक राजश्री संतोष देवरे चार हजार एकशे एक, तृतीय क्रमांक साक्षी राहुल बागुल तीन हजार एकशे एक. उत्तेजनार्थ वैभव आश्रुबा बगाले ढाल विजेता संघ एम पी लॉ कॉलेज संभाजीनगर यांनी पटकावला. सर्व विद्यार्थ्यांना, सर्व विजेत्या स्पर्धकांना रोख बक्षीस, स्मृतिचिन्ह, सर्व सहभागी स्पर्धकांना प्रशस्तीपत्र देण्यात आले.
आनंदराव माणिकराव पाटील उर्फ परमपूज्य बंडू बापूजी यांची चौवेचाळीसावी पुण्यतिथी साजरी करण्याची जबाबदारी या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्या वरिष्ठ महाविद्यालयावर दिली आणि म्हणून मी गेल्या दीड महिन्यांपासून या चौवेचाळीसाव्या पुण्यतिथीची एक संयोजक म्हणून जबाबदारी स्वीकारली होती आणि ती जबाबदारी सात, आठ आणि नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आम्ही या तीन दिवसीय पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त वेगवेगळे उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवले आणि प्रत्येक या उपक्रमात विद्यार्थ्यांनी देखील अतिशय चांगला असा प्रतिसाद दिला आणि या सर्व वादविवाद स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा एक साथीचा उपक्रम असेल आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले पोस्टर्स असतील, या सर्व उपक्रमांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि हा उपक्रम यशस्वी केला. म्हणून मी स्वतःला एक भाग्यवान समजतो की माझ्यावर दिलेली जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडली. धन्यवाद.
माझी शाळा सुंदर शाळा वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धेतील गट क्रमांक एक, इयत्ता पाचवी ते आठवी संस्थेवरील विविध शाखेवर घेण्यात आलेल्या स्पर्धेतील प्रथम क्रमांक यशस्वी शरद अहिरराव, न्यू इंग्लिश स्कूल दिघावे, प्रथम क्रमांक मनस्वी सचिन मालपुरे, द्वितीय क्रमांक जिग्नेश जितेंद्र बिरारीस, New English school Balhane Harshita Sanjay Nikam, द्वितीय क्रमांक वैजयंती का दिनेश अहिरे यांनी प्राप्त केला. माझ्या स्वप्नातील भारत गट क्रमांक दोन, इयत्ता नववी ते बारावी, प्रथम क्रमांक Sayali Kishor Mahale, New English School Dighave, Poonam Madhukar Dabhade, द्वितीय क्रमांक Bhavesh Sudhakar Bhandari, New English School Balhane, Tanushree Bharat Bagul, Karmaveer आ मा पाटील विद्यालय पिंपळनेर. मला भावलेला उद्योजक गट क्रमांक तीन, प्रथम क्रमांक चेतना प्रवीण निकम, कला व वाणिज्य महाविद्यालय पिंपळनेर यांनी पटकावला. सर्व यशस्वी स्पर्धकांना रोख बक्षीस, प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह प्रदान करण्यात आले. तसेच किल्ले बांधणी स्पर्धेत सर्व सहभागी विद्यार्थ्यांना बक्षीस, प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. विविध स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांना देखील बक्षिसे देण्यात आली. बोर्ड परीक्षेमध्ये येणाऱ्या प्रथम विद्यार्थिनी दरवर्षी बक्षीस देण्यात यावे यासाठी एक लाख अकराशे एक रुपयाची भरघोस देणगी संस्थे श्रीमती रत्नप्रभा गुलाबराव गांगुर्डे भोसले यांच्यामार्फत देण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब आर्यन शिंदे, संचालक Pandharinath Beniram Kothawade, doctor I M Bhadade दाम्पत्य, Atmaram Sonu Biraris, Subhash Seth Hiralal Jain, doctor Vivekanand Shinde, Dhanraj Sheth Rajmal Jain, Ramchandra Sheth Pundalik Bhamre, Rajendra Kothawade, A B Marathe, D Z Patil, ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य doctor L B Pawar, P H Patil, उपप्राचार्य एच जे जाधव, मुख्याध्यापक A N Bhadade, H K Chaure, A B Musade, Y P Kharwande, Shrimati R H Joshi, उपमुख्याध्यापिका श्रीमती बी पी कुलकर्णी, पर्यवेक्षक S K Bhamre, Y R Bhamre, L S Jain, P D Shinde, माजी शिक्षक, संस्थेच्या गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक, पत्रकार, संस्थेतील सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक एन डब्ल्यू वाघ, प्राध्यापक doctor Satish S Mhaske, B S Kothawade यांनी केले.
पूज्य बंडू बापूजी यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने चौवेचाळीसावी जी पुण्यतिथी होती त्याचा सांगता कार्यक्रम आज होता. मला एकच या पुण्यतिथी निमित्ताने एकच सांगावंसं वाटतं की परमपूज्य बंडू बापूजींनी हे शि शिक्षण संकुल इथं उप उप सुरू केलं आणि त्यांना वाणीदादा आणि माझे वडील अण्णासाहेब एन के पाटील यांनी दोघांनी चांगली साथ देऊन दिली आणि या संस्थेचा भरभराटीस जो पाया रचला आणि त्यांनी जे आमच्या हातात ही जी सत कारभार पाहण्याची संधी दिली. फक्त आम्ही एकच आहे, हा कारभार पाहतो आहोत, फक्त त्यांना कुठं तडा त्यांच्या याला शब्दांना किंवा त्यांच्या तत्वांना तडा जाऊ नये एवढंच आम्ही कार्य करतो आहोत. फक्त आमच्या हातून काही चुका होऊ नये एवढंच आम्ही बंधन पाळतो आहोत. ह्या कार्याची शोभा जी आहे हे आमचं आणि माझ्या संचालक मंडळाचं याच्यात काही एक श्रेय नाही. याच्यामध्ये सर्व श्रेय जे आहे आमचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, यांचाच याच्यामध्ये सर्व सिंहाचा वाटा आहे आणि या यांच्या सर्व सिंहाच्या वाट्यामुळेच आपल्या शाळेला जे महाराष्ट्रात दोन नंबरचं बक्षीस रोख रुपये एकतीस लाखाचं बक्षीस मिळालं, याच्यामध्ये सर्व श्रेय शिक्षकांचं, पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं आहे. त्यांनीच ह्या सर्व शि-, शिक्षणाची मुहूर्तमेढ इथं व्यवस्थितपणे राबवत आहेत आणि उंच शिखरावर नेण्याचा प्रयत्न करत आहेत. माझ्या शेवटपर्यंत त्यांच्याकडनं एवढी अपेक्षाच आहे की शिक्षकांनी, माझ्या शिक्षकांनी त्यांना विद्यार्थ्यांना जेवढे जेवढं जास्तीत जास्त जेवढं ज्ञान देता येईल आणि आपल्या ह्या ग्रामीण भागातून, आपल्या ह्या शाळेतून सर्व विद्यार्थी मोठ्या पदावर जावत आणि त्यानिमित्ताने गावाचं, शाळेचं नाव काढवत, एवढीच माझी यांच्याकडनं अपेक्षा आहे. बस, माझी दुसरं काही हे नाही. फक्त आमच्याकडून चांगलं कार्य होत राहो, त्यांच्या तडा त-, तत्वाला त-, कुठेही तडा जाऊ देणार नाही याची शाश्वती देतो. आणि आज त्यांचं कायमस्वरूपी नाव स्मरणात राहील या उद्देशाने आम्ही आमच्या आज ह्या बारा खोलींना जे पूर्वीचे आद्य संस्था संस्थापक होते.